विठ्ठला
ज्ञानेश्वरा नमो
नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान
ओ मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आत्रय जननी देवाची,
मंगल भवन मंगल हारी, द्रवहुषु दशरथ अजिर बिहारी. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधाम, अंजनी पुत्र
पवन सुत
राम
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
महाराष्ट्रात एकच गायक असा, ते म्हणजे आमचे महेश महाराज भगुरे गुरुजी. सगळं जमलेलं आहे, आवाज गोडे, कोणाच्याही मागं म्हणू शकतात, त्यांच्या मागं म्हणणं मात्र अवघड असतं, पण ते कोणाच्याही मागं म्हणू शकतात, तेवढी तयारी केलेली आहे. हजारो विद्यार्थी तयार आहेत. महाराष्ट्रभर कोणत्याही भागात मी कीर्तनाला गेलो की गुरुजींचा एखादा तरी विद्यार्थी भजन म्हणणारा मला आढळून येतो. असे विद्यार्थी घडवण्याचं काम महेश महाराज भगुरे गुरुजींनी केलेलं आहे. गुरुजींना माझं वंदन आहे. तदनंतर दुसरा महाराष्ट्राचा लाडका आवाज, प्रमाणाच्या चालीचा बादशाह ज्यांना म्हटलं जातं, कीर्तनात प्रमाण म्हणावी तर आमच्या रोहिदास आबा जगदाळे यांनी म्हणावी, असं महाराष्ट्रभर नाव आहे. त्यांना पण 7 ते 9चं कीर्तन असेल तर 6:45लाच विना घेणार गडी, तंतोतंत वेळेत. 10 ते 12 सकाळी असेल कीर्तनकाराला धाक पडतो, 10 वाजून 10 मिनिटं होऊ द्यायचे नाही, 10:00ला मंडपात जावं लागतं. असं अगदी गोड व्यक्तिमत्व, अगदी आमचे लाडके माझ्याही बरोबर काही दिवस आबा खूप मी त्यांना आग्रह करतो, फार प्रमाण फार गोड म्हणतात, कीर्तनाला रंग भरवण्याचं काम करतात. रोहिदास आबा जगदाळे आपल्या भागाचं भूषण आहे, जवळ केसेच आहे, आपल्याच भागाचं वैभव आहे. दहिवडी अगदी आमच्या आबांचं गाव, त्यांनाही माझं वंदन.
आम्हा अनुचित काही मागणे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत तो, हो वडिलाची रीत जाणत तो.
वडिलांची रीत जाणत आवाज
काही मागणे आम्हा
अनुचित आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत तो, वडिलाची रीत जाणत तो.
काय सुंदर प्रमाण, अगदी पाठातलं प्रमाण नेहमी आपण ऐकतो की नाही. काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत. गोकुळदादा, आपण सगळी ऐकणारी मंडळी आहात. काय वडिलांची रीत जाणत असो म्हणजे मागायचं नाहीच, साधू मागतच नाही. हात पसरी जिने धिगत्याचे, उलट असं म्हणतो तो का म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने धिगत्याचे.
तुका म्हणे तुझी न लगे दसोडी, परी आहे आवडी दर्शनाची, परी आहे आवडी तुझी न लगे दसोडी, परी आहे आवडी दर्शनाची, परी आहे आवडी दर्शनाची.
बाबा तुका म्हणे न लगे दसोडी. गुरुजी आळंद,
दैवताचे नाव सिद्धेश्वर, सिद्धेश्वर, सिद्धेश्वर दैवताचे नाव सिद्धेश्वर.
वा गुरुजी वा, आवाज दे रे, आवाज दे.
दैवताचे नाव सिद्धेश्वर, सिद्धेश्वर दैवताचे नाव सिद्धेश्वर.
ऐका ऐका, गोड आहे.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, सिद्धेश्वर, सिद्धेश्वर.
वा वा गुरुजी.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव,
दैवताचे नाव सिद्धेश्वर,
सिद्धेश्वर
दैवताचे नाव सिद्धेश्वर. ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
एकच टाळी झाली, एकच टाळी झाली, एकच टाळी झाली, एकच टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी.
हो ए दान राजा गोपाळासी लाया वाटे, माझा दान राजा गोपाळासी लाया वाटे, माझा दान राजा गोपाळासी लाया वाटे.
नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन,
नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करे.
सावध होई देवा ऐसा बोले कबीर,
सावध होई देवा ऐसा बोले कबीर,
सावध होई देवा ऐसा बोले कबीर,
सावध होई देवा ऐसा बोले कबीर.
नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन,
नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी.
वा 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 भगुरे गुरुजी वा. एका प्रसंगात एका चालीमध्ये आपल्याला सगळं डोळ्यासमोरच आणून दिलं.
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत,
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत.
चरण सेवा अखंडित,
चरण सेवा अखंडित,
चरण सेवा अखंडित,
चरण सेवा अखंडित.
वास द्यावा पंढरीचा, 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 हेच देवा पै मागता, चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित.
वा रे वा गायक, वा वा आबा धन्यवाद. हेची देवा पै माग देवा आपल्या सगळ्याला एकच मागायचे रामाला. रामा तुमचे दोन्ही पाय, बजरंगबली तुमचे दोन्ही पाय,
तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे,
पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे.
तुका म्हणे काही न मागे आणि तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख तुका म्हणे
तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख.
वा वा वा. अगोदरच म्हटलं तुम्हाला प्रमाणाच्या चालीचे बादशाह आहेत तेव्हा काय गोड अगदी. तुका म्हणे काही न मागू आणि फक्त आता जे मंदिर उभं केलंय बरं का, आता त्याचा फक्त पाय मागा. सेवा
अखंडित
चरण सेवा,
हो अखंडित चरण सेवा, अखंडित चरण सेवा.
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत,
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत,
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत,
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत.
चरण सेवा अखंडिता, चरण सेवा अखंडिता, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा.
चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा. ओ हो गेवो त्रिजटे सकये ऐसे मात,
सांगे उतरी जटे ऐसे मात,
भेटी देईन का निधी रघुनाथ,
भेटी देईन
का निधी रघुनाथ. मन उतावीळ दुरी झाला पंथ,
मन उतावीळ दुरी झाला पंथ.
राहू ना सके माझा प्राण कुडियात, वो अशोकाचे बनी सीता शोक करे, अशोकाचे बनी सीता शोक करे. ओ
गोड प्रमाणे हो. अशोकाचे बनी सीता शोक करी. एक एक वर्षासारखा एक एक दिवस मला गेला प्रभू. एवढी जगा.
दाशत्व निकट हनुमंते पैकेले,
दाशत्व निकट
हनुमंते
दाशत्व निकट हनुमंते पैके,
हनुमंते पैके,
म्हणून देखिले राम चरण, राम चरण, म्हणून
राम चरण म्हणून देखिले राम चरण, राम चरण, म्हणून देखिले राम चरण.
ओ रामचरण म्हणून देखिले राम. ओ मा, ओ सीता मा, ओ जानकी माता, ऐका ओ मा, ही माझ्या पायाची, ही माझी जागा आहे. हे अखंडित चरण से.
सेवा अखंडित चरण सेवा,
अखंडित चरण सेवा, अखंडित चरण
आहा, शाबाश शाबाश
हेची देवा पै मागत चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित, हेची देवा पै मागत
बाबा. ओ हो
चरण सेवा
वा वा, चरण सेवा
ओ हो
अखंडित
अखंडित अखंडित
पुढं बार कुमार
कुमारी.
विठोबा
ओ बार कुमार.
सदा संग हरिदासाचा सदा.
रामचंद्राचे पाय ऐकता ऐकता 9 वाजून गेले. सगळ्यांनी कीर्तन घरी घेऊन जा आणि देवाला एकच मागा, हे रामचंद्रा, हे बजरंगबली. एक जाता जाता सांगतो पोरांनो, एवढी तरणी बाण पोरं गावातली माझ्यावर प्रेम करतात, कीर्तनावर प्रेम करतात. एक विनंती करतो, तुमच्या गावाला आता बजरंगबली आले बरं का, इतकी सुंदर मूर्ती आहे. संध्याकाळी 6:30, संध्याकाळी 6:30 पोरींनी मुलींनी ऐका, जेवढे अभ्यास करणारे हुशार होणारे विद्यार्थी त्यांनी ऐका. संध्याकाळी 6:30 ते 7:15 या वेळेमध्ये हनुमंतराय हे मृत्यू लोकात असतात, पृथ्वी तलावर असतात. आणि त्या काळात तुम्ही जेवढी हनुमान चालीसा म्हणाल तेवढं तुम्हाला फळ मिळतं. पूर्वी माझं एक कीर्तन केलं की आवाज बसायचा, 2 कीर्तन झाली की मला बोलता येत नसायचं. म्हणजे असं का होत असेल? मला एक जणांनी सांगितलं, एका साधून, मी आता आमच्या ड्रायव्हरला विचारा, 6:15 ते 7:15. आता तुमच्याकडे येताना मी 15 मिनटं जे लेट आलो त्याच्यामुळेच आलो. 15 मिनटं मी गाडी उभी करतो, मोबाईल सायलेंट असतो आणि 15 मिनिटामध्ये डोळे झाकून हनुमंतरायाची हनुमान चालीसा म्हणायची. आवाज क्लिअर झाला, आवाज कधीच बसत नाही, हो सगळं मिळतंय बघा. माझा अनुभव आहे. तुमच्या गावाला एवढी सुंदर मूर्ती बसली. आता उद्यापासून नियम करा पोरांनो, लाखो कामं बाजूला ठेवा. अर्धा तास, फक्त अर्धा तास, मी तर म्हणतो 15 मिनिटं द्या. 15 मिनिटामध्ये दोनदा हनुमान चालीसा होते. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, येथून सुरू करा आणि शेवटच्या त्या दोह्यापर्यंत हो त्या सगळ्या रुच्या तुमच्या मुखातून जाऊ द्या. हनुमंतरायाचं भजन होऊ द्या. डोळ्यासमोर मारुतीरायाची मूर्ती आणा, तिला पाहत पाहत म्हणा. एक वर्षानं मला अनुभव सांगा बाबा. तुम्ही म्हणाल खरंच साखरे महाराज गावाला आले, जीर्णोद्धाराच्या दिवशी काय कीर्तन झालं, काय आपल्याला सांगून गेले. एक वर्षभर तुम्ही हे विसरणार नाही. घरी घेऊन जा. एकदा माझ्यासाठी सगळ्यांनी दोन हात वर करा. झालंय कीर्तन आता. सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबाराया, एक टाळी एक.
सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या ज्ञानोबाराया, ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. श्री ज्ञानदेव महारुद्र हनुमान की
हनुमान बोलो रे भाई भागवत महाराज की. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली.